हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीला एक दिवसाची जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त करून पदभार दिला. जिल्ह्यातील विविध कार्यालयांचे कामकाज प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाल्याने विद्यार्थिनी आनंदित झाली. यावेळी जिल्हा परिषद मुख्याधिकारी अंजली रमेश व अन्य अधिकारी उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आता <clears throat> सर्वांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये दोन तीन विषय जे आहे, जे मुलां मुलींबद्दल विषय चालू आहे, तो आहे एक चाइल्ड चाइल्ड सेक्स रेशो. आता मागच्याप्रमाणे आपण बघितलं असेल की आपलं चाइल्ड सेक्स रेशो जे आहे ते नऊशे दहापर्यंत गेलेला होता आणि त्याच्या खाली पण आलेला आहे काही ठिकाणी. मग या ठिकाणी आता जिल्हा परिषदेमार्फत एक चांगला उपक्रम राबवला आहे, ज्याच्यामध्ये आपण जे चांगली सक्सेसफुल मुली आहेत त्याच्यामध्ये आठ मुलींना त्यांनी सिलेक्ट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे पदांची त्यांना जबाबदारी दिलेली आहे. जसं उदाहरण त्या जिल्हाधिकारी आहे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, एस पी आहे, अशाप्रमाणे सर्व ह्यांना मोठी मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मला असं वाटतो त्यांना एक चांगल्या प्रमाणे प्रोत्साहन मिळतात, कारण ते मुली जे आहे ते जेव्हा ते शिकून शिकवण्यासाठी जातात तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी प्रेरणा नसतो आणि ह्या उपक्रम सारखा असा जे उपक्रम आहे त्याच्यामध्ये प्रेरणा निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये काही ना काही त्यांना कुठेतरी काय करायचं आहे, कशाप्रमाणे करायचं आहे, तो त्यांना काहीतरी एक मार्गदर्शन मिळतं. मग एक चांगला उपक्रम आहे त्याच्यामध्ये.
निश्चितच सर, आपण जिल्हाधिकारी या पदाला ग्रहण केल्यानंतर आपण सर्वप्रथम प्राथमिकता आपण शिक्षणावरच भर देत आले आहे. बरेच हिंगोलीमधली अशी काही अवस्था आहे की अजूनही ग जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी गरज आहे. जिल्हा परिषद शिक्षणाला अजूनही उत्तम करण्याची आपण काय उपाययोजना ठरवल्यात?
आता शिक्षणसाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम घेतोय. जसं उदाहरण तर आता तुम्ही टॉयलेट्सबद्दल विचारला, मग ऑलरेडी आम्ही एकशे पंच्याण्णव टॉयलेट्सला सँक्शन दिलेलं आहे. जवळपास आपल्या ऐंशी काम त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर देण्यात आले आणि त्याच्यामध्ये बरेच काम सुरू पण झालेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जे शिक्षणवरती आम्ही भर देतोय त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय आहे की जसं उदाहरण तर आता स्कॉलरशिप एक्झाम जिल्हा परिषदेमार्फत घेण्यात जाणार आहे. मग त्या स्कॉलरशिप एक्झाममध्ये आम्ही जे अति म्हणजे टॅलेंटेड मुलं आहेत त्या टॅलेंटेड मुलांना आम्ही एक निवडून घेणार आहे आणि त्यांच्यावर जास्त फोकस करून अशाप्रमाणे काहीतरी उपक्रम करून घेणार आहे, जेणेकरून त्यांचा काहीतरी स्पर्धात्मक परीक्षा जे असतो, सैनिक स्कूल आहे, आर I M C आहे आणि वेगवेगळे आपले जे इन्स्टिट्यूशन्स आहे ज्याच्यामध्ये स्पर्धामधून काहीतरी सीट मिळतात, त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी मार्गदर्शन आम्हाला करता येईल, त्याच्याप्रमाणे एक उपक्रम आम्ही चालू करतोय. दुसरा विषय आम्ही डाएटमार्फत आता एक, कारण बरेच लोक जे आहेत आता फक्त की आम्हाला आमच्या मुलांना इंग्लिश यायली पाहिजे की कशाप्रमाणे काहीतरी केलं पाहिजे त्याच्यामध्ये, मग याच्यामध्ये आम्ही इंग्लिशच्या पण आता एक ट्रेनिंग म्हणजे एक कोर्स प्रिपेअर करू लागलो आहे, ज्याच्यामध्ये सर्व मुलांना एक बेसिक इंग्लिशच्या काही आम्ही म्हणजे स्पेलिंग्ज आहे, काही आपले रायमिंग वर्ड्स आहे, अँटॉनिम सिनॉनिम्स आहे, अशा प्रमाणचे आम्ही त्यांना एक कोर्स बनवून घेतो आहे. त्याच्यामध्ये कमीत कमी तीस पंचेचाळीस तासामध्ये सर्वांना इंग्लिश यायली पाहिजे. तसंच आम्ही मॅथ्सच्या पण करू लागलो. असा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये मला असं वाटतो की डाएट आणि जिल्हा परिषदेमधून आम्हाला काहीतरी शिक्षणमध्ये चांगला एक रिझल्ट मिळेल शैक्षणिक वर्षाच्या अंतिम.
चालेल.